नवापूरमध्ये थरारक अपघात, दुचाकीस्वार प्रसंगावधानाने वाचला, वाहतूक अव्यवस्थेवर नागरिक संतप्त. नवापूर शहरातील कॉलेज रोडवरील हॉटेल अहमदाबादी तवासमोर रविवारी दिनांक 18 मे रोजी रात्री 10:15च्या सुमारास भीषण अपघात झालाय. भरधाव वेगात जाणाऱ्या आयशर टेम्पो क्रमांक JJ 01 LT 3095 खाली दुचाकी क्रमांक JJ 26 M 2603 ही आल्याने मोठा अपघात घडला. अपघातात दुचाकी टेम्पोच्या मागील चाकात आल्याने दुचाकीस्वाराचा जीव धोक्यात आला होता. मात्र त्याच्या प्रसंगावधानामुळे तो किरकोळ जखमी होत थोडक्यात बचावला. घटनेनंतर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. स्थानिक नागरिकांनी तत्परतेने दुचाकीस्वाराला रुग्णालयात दाखल केले. माहिती मिळताच नवापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी वाहतूक सुरळीत करत दुचाकी बाजूला काढली. दरम्यान नवापूर शहरातील मुख्य रस्त्यांवर सिनियर कॉलेजपासून लाईट बाजार, रंगुणे हॉटेल, सार्वजनिक गुजराती हायस्कूल परिसरापर्यंत रस्त्याच्या कडेला वाहने बेशिस्तपणे उभी राहत असल्याने वाहतूक कोंडीची समस्या गंभीर होत चालली आहे. नवापूर नगरपालिका प्रशासनाने रस्त्याच्या कडेला शेडसमोर उभी केलेली अनधिकृत दुकाने आणि त्यासमोरील पार्किंग व्यवस्था यामुळे मुख्य रस्ता अडवला जात असून वाहनांना मार्गक्रमण करताना अडथळा निर्माण होतो. परिणामी अपघाताच्या घटनांना निमंत्रण मिळत आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडे तीव्र नाराजी व्यक्त केली असून वाहतूक शिस्त आणि नियोजनबद्ध पार्किंग व्यवस्था करण्याची मागणी करण्यात आली आहे.
ठीक आत्ता रात्री 10:15 वाजता नवापूरमध्ये जो स्टेट हायवे बसस्टँडच्या समोरचा, त्याच्या समोरचा रस्ता जो आहे, त्याच्या समोर बरोबर नगरपालिकेने केबिन्स बनवलेले आहे, छोटे छोटे दुकानं बनवलेले आहे. तर तिथं जो रस्ता आहे, एकीकडे डेपोकडे जाणारा रस्ता आहे आणि एकीकडे स्टेट जाणारा रस्ता आहे. त्या रस्त्यावरती, सरळ रस्त्यावरती नगरपालिकेने जे केबिन्स बनवलेले आहे, ते छोटे छोटे दुकानं बनवलेले आहे, त्या दुकाना त्यांच्यासमोर त्यांनी त्यांच्यासमोर आहे ना, वरती दुकानधारकांनी पुढे अतिक्रमण केलेलं आहे, पत्रे शेड वगैरे टाकून. दुकान आहे 10 बाय 10चे, परत त्यांनी 15 फूट अतिक्रमण केलं. त्याच्यानंतर कस्टमर्स येतात, त्याच्यानंतर तिकडं तिकडं लाईन बंद, कस्टमरचे लाईन बंद, गाड्या लागलेल्या असतात, पार्किंगच्या काही व्यवस्था नाही. गाड्या लागल्या असल्यामुळे रस्ता तुंबून जातो आणि तुंबल्यामुळे आत्ता जी घटना झालेली आहे, मोठा ॲक्सिडेंट होता होता, मोठी घटना होता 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 वाचलेली आहे. समोरून एक मुलगा जात होता आणि मागून गाडीवाल्याने एकदम गाडी दाबून दिली, तर मधल्या मागच्या टायरमध्ये अक्षरशः गाडी चिरडून गेली, पण तो मुलगा सुदैवाने वाचलेला आहे. तरी पोलीस प्रशासन आणि नगर प्रशासनाने याच्यामध्ये जातीने लक्ष घालावं आणि हे जे अतिक्रमण आहे जे बनवून ठेवलेलं आहे नगरपालिकेच्या अधिकृत ज्या केबिन्स आहेत त्याच्यामध्ये, तर त्या अतिक्रमण त्वरित त्यांनी हलवून टाकावं आणि तिथं पार्किंगची व्यवस्था करावी. तसंच बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर सुद्धा अशीच गुंतागुंत असते, तिथं पण खूप लोकांचे पार्किंगची व्यवस्था सगळे म्हणजे पार्किंग सिकडून गेलेले असते, यायला रस्ता नसतो. म्हणून प्रशासनाने दिवसा आणि रात्री याच्यावरती लक्ष द्यावं, एवढीच आमची विनंती आहे नवापूरकरांना.
Bureau report, Navapur Express News, Navapur.